अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे युवा आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे दरवर्षी आमदार आशुतोष काळे यांच्या वाढदिवसानिमित्त कोपरगाव मतदारसंघात विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात त्याप्रमाणे याही वर्षी सामाजिक उपक्रम राबवले जात असून आज सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाच्या वतीने स्वच्छ सुंदर कोपरगाव या संकल्पनेतून शहरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले असून त्याचा प्रारंभ कोपरगाव शहरातील अहिंसा स्तंभापासून करण्यात आला आहे सदर स्वच्छता अभियानामध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे पदाधिकारी सदस्य कार्यकर्ते माजी नगरसेवक सहभागी झाले होते सदर स्वच्छता स्वच्छता अभियानात कोपरगाव नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने संपन्न झाले आहे कोपरगाव एक्सप्रेस न्यूज साठी सुनील ससाने कोपरगाव कोपरगाव शहराचे विकास पुरुष आमदार आशुतोष दादा काळे यांचा आज वाढदिवस त्यानिमित्त कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस प्रथम आमदार आशुतो दादा काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि आज राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे कोपराव शहरामध्ये स्वच्छता अभियान राबवले गेले आणि कोपराव शहरामध्ये गेल्या पाच वर्षापासून सहा वर्षापासून आमदार आशुतोष दादा काळे यांनी जो विकासाचा धडा ला चालवला आहे गो आज आमदार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त या कोपराव शहरामध्ये आज स्वच्छता अभियान घेतले दोन हजार चौदा ते एकोणावीस या कोपरगाव शहराचे धुळगाव नाव पडले होते आणि दोन हजार एकोणावीस नंतर या कोपरगाव शहराचे जर बघितलं आपण या शहरामध्ये एकही एक रस्ता करायचा राहिला नाही एवढं काम आमदार तो दादा यांनी केले आहे काही राजकीय लोकांचे बोलणं असतं की साडेतीन हजार कोटी आम्हाला दिसत नाही पण याला सगळ्यांनी राजकीय टीका सोडून स्वतः आत्मपरीक्षण करावं या कोपरगाव शहरामध्ये दोन हजार चौदा ते एकोणास काय परिस्थिती होती आणि एकोणवीस नंतर या कोपरगाव शहराची काय परिस्थिती झाली हे त्यांनी स्वतः आत्मपरीक्षण करावे पुन्हा एकदा मी कोपरगाव शहर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे आमदार आशुतोष दादा काळे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आज कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार मान्य आमच्या सर्वांचे नेते आदरणीय आशुतोष दादा काळे यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस कोपरगाव शहर या पक्षातर्फे आम्ही सर्वांनी आज एक त्यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबू अशी या ठिकाणी सर्वांनी सुरुवात केली आज अहिंसास्तंभ ते लोकशाही रामना भाऊ साठे पुता इथपर्यंत हा ज्या रोडची दोन्ही साईडची साईडपट्टी होती जी मादी थोडीफार आलेली होती व हे रस्ते साफसफाई करण्याचं काम या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी हो काँग्रेस पक्षातर्फे आणि कोपरगाव नगरपालिकेच्या सर्व सर्व कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी केलं आपल्याला माहिती असेल का आज आपल्या कोपरगाव तालुक्याचे लाडके आमदार मान्य आमदार अशुतो दादा काळे यांनी या कोपरगाव शहरामध्ये जे जे शब्द त्यांनी या ठिकाणी त्यांच्या निवडणुकीमध्ये दिलेले होते ते सर्व शब्द पूर्ण करण्याचं काम मान्य आमदार अशुतो दादा काळे यांनी केलेलं आहे आपल्याला लोकांचा हा पाणी प्रश्न असेल गोपरगावचे सर्व सुसज्ज असे रस्ते असतील आज गोपरगाव शहरामध्ये होणाऱ्या मोठ्या मोठ्या शासकीय इमारती असतील व सर्वांचा जिवाळ्याचा शंभर बेडचं या हॉस्पिटलचं काम या ठिकाणी चालू आहे असे या विकास पुरुषांनी जेवढे काम या गोपरगाव शहरामध्ये केले ते आतापर्यंत माझ्या अंदाजे आतापर्यंत मागच्या कोणीच या ठिकाणी केलेले नाही आणि अशा विकास पुरुषाचा आज वाढदिवस आमच्या सर्व साऱ्या सर्व कार्यकर्त्यांसाठी एक स्फूर्ती दिवस आहे एक अशा आम्ही नेतृत्वासोबत काम करतो तर ते नेतृत्व फक्त विकासासाठी या ठिकाणी कटिबद्ध आहे असं या ठिकाणी आम्हाला सर्वांना सांगत असतो आज आम्ही सर्वजण मान्य आमदार राशीदेव दादा काळे यांना त्यांच्या वाढदिवसानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कोपरगाव शहराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद